राज्य शासनाकडून अरण तीर्थक्षेत्रासाठी एकशे पन्नास कोटीच्या विकास आराखड्याला मान्यता मिळाली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देऊन तीर्थक्षेत्र विकसित करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देण्यात आला असून या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा या नवीन योजनेस मान्यता देण्याचा प्रस्ताव दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर सादर करण्यात आला. हा विकास आराखडा तयार करण्यासाठी राज्याचे मंत्री ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आराखड्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागामार्फत शासन स्तरावर विशेष पाठपुरावा केला आहे. तसेच इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांचेही योगदान लाभले. मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केल्याबद्दल पालकमंत्री गोरे यांनी मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानले आहे.